नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, राजकारणामध्ये अनेक गोष्टी अशा असतात की निवडणुका येतात, निवडणुका जातात, अनेक प्रकारचे मुद्दे निवडणुकीमध्ये येतात. कधीकधी अनेक प्रकारच्या मुद्द्यांवर चर्चा होते, काही विकासाच्या मुद्द्यावर होते, कधी अफवा, कधी जातीय द्वेष, कधी महिलांचे प्रश्न असतील, कधी युवकांचे प्रश्न असतील, कधी रोजगार असेल किंवा अन्य उद्योगाचे प्रश्न असतील, देशातली किंवा राज्याची स्थिती असेल, त्या पद्धतीचे प्रश्न निवडणुकांमध्ये उपस्थित होतात. विशेषतः महाराष्ट्राची परिस्थिती आपण म्हटली तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आणि शेती व्यवसाय हे सुद्धा निवडणुकींवर परिणाम करून जातात. मध्यमवर्गीय किंवा नोकरदार वर्ग आहे, गोरगरीब आहे, व्यापारी आहे, हा सगळा वर्ग निवडणुकांवर परिणाम करत असतो. तर शेतकरी वर्ग महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळं हे सुद्धा निवडणुकांवर परिणाम करत असतात. अनेक प्रकारचे प्रश्न असतात, मग कांद्याचे प्रश्न असतील, सोयाबीनचे प्रश्न असतील, विदर्भातील कापसाचा प्रश्न असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील ऊसाचा प्रश्न असेल, त्याचं इथेनॉल असेल, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न शेतकऱ्यांचे कायम असतात. आणि कुठलंही सरकार आलं तर त्याला शंभर टक्के न्याय आजपर्यंत कुणीच दिला नाही, हे पण आपण मान्य करू. मग आता काँग्रेसची सरकार आपण पाहिली, याच्यापूर्वी अनेक वेळा शरद पवारांची सरकारसुद्धा आपण पाहिली, काँग्रेसची पाहिली, भारतीय जनता पार्टीचं सरकार आपण मग नव्याण्णव ते दोन हजार चार अगदी मनोहर जोशींचं पाहिलं किंवा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस देवेंद्र फडणवीसांचं पण पाहिलं.
शेतीशी निगडीत अनेक गोष्टी चांगल्या पण झाल्या किंवा लोकांच्या अपेक्षा अजून पण असतील, त्या काही अपेक्षा पूर्ण पण झालेल्या नसतील, म्हणून काही कुणी कुठल्या मुख्यमंत्र्याने शेतीसाठी काही केलं नाही असंही म्हणणं ते उचित होणार नाही. मग आता निवडणूक आहे, निवडणुकामध्ये अनेक मुद्दे येतात. खरं तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसचा जो काही मुख्यमंत्र्यांचा कार्यकाल आहे हा खरं तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे शपथविधी झाल्यानंतर जे काही त्यांचं अपघाती निधन झालं आणि दोन हजार चौदामध्ये लोकसभेला युतीला त्यावेळेस उद्धव ठाकरे किंवा शिवसेना ही भारतीय जनता पार्टीत होती आणि अक्षरशः अठ्ठेचाळीस जागांपैकी बेचाळीस जागा युतीला निवडून आल्या होत्या. त्यात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे होते. आता गोपीनाथ मुंडेंचा पण या यशामध्ये दोन हजार चौदाच्या महाराष्ट्राच्या यशामध्ये सिंहाचा वाटा होता. नरेंद्र मोदींची लाट तर होतीच, पण त्यामध्ये मुंडे साहेबांचा एक रोल होता. पण आता त्यांना आयुष्य देवाने कमी दिलं, पण त्याच्यानंतर जी काही येणारी विधानसभा दोन हजार चौदामध्ये ती सुद्धा मग आता प्रदेशाध्यक्ष एकनाथ खडसे असतील, पण त्यांच्या नेतृत्वात पण एक यंग जनरेशन भारतीय जनता पार्टीचा तरुण चेहरा म्हणून त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांकडे पाहिलं गेलं आणि राष्ट्रीय स्वयंसंघाची पहिली पसंत आणि नरेंद्र मोदींनी पण त्या गोष्टीवर मोहर लावली आणि कोणाला असं वाटत नव्हतं की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील. तरुण चेहरा. आता आपसात भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा काही लोकांना ते आवडलं नाही. एकनाथ खडसेच त्यावर बऱ्याच दिवस पाय आपटत होते, त्यांना मिनिस्ट्री पण मोठी दिली. त्यांनी नंतर घोटाळे करून या सगळ्या गोष्टीला गालबोट लावलं. आता त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर पडावं लागलं. नंतर त्यांनी सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत राजकीय परिस्थितीमध्ये अनेक वेळा बिबे टाकण्याचा प्रयत्न केला. त्याचाही परिणाम देवेंद्र फडणवीसांना भोगावा लागला. पुढे वंजारी समाजाचं एकमेव नेतृत्व मुंडे साहेबांकडून जे पंकजाताईंकडे आलं होतं त्यांचं पण पुढे जाऊन घोटाळ्यांमध्ये नाव आलं. नंतर या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे, चर्चा आहे. मग समाजा समाजाने हळूहळू देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करण्याचं उद्दिष्ट ठेवलं. त्यांच्या अगदी खालच्या भाषेमध्ये हे लोक त्यांना टार्गेट करायला सुरुवात, कोणी काय बोलायचं कोणी काय बोलायचं, या सगळ्या गोष्टी बॅक आपण बघितल्या. या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस नंतर दोन हजार एकोणावीसमध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांच्याबरोबर गद्दारी केली. अडीच वर्ष खरं तर देवेंद्र फडणवीस बाहेर बसले. अनेक वेळा त्यांना पत्रकारांना विचारले असेल की तुम्ही काही जोडतोड करणार आहेत का, तर त्यांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं की यांचं सरकार आम्हाला पाडायची गरज नाही, हे यांच्या आंतरकलहानीच यांचं सरकार पडेल, पाच वर्ष हे सरकार चालणार नाही. आता एकनाथ शिंदे चाळीस लोकांना घेऊन बाहेर पडले, तेरा खासदार बरोबर आणले, संघटन आणलं, पक्ष आणला. नंतर सगळं सुप्रीम कोर्टात गेलं, निवडणूक आयुक्ताकडे गेलं, हे सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. पक्ष एकनाथ शिंदेंना मिळाला, चिन्ह मिळालं. पण देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे जे सांगितलं होतं की यांच्या आंतरकलहानी हे सरकार पडेल, त्यामध्ये आमचा कुठलाही रोल राहणार नाही. त्यामध्ये नऊ मंत्री होते. हे तर काय बोळ्याने दूध पेत नाही, हे बाहेर पडले. त्याच्यामुळं ती गोष्ट खरी आहे की शिवसेनेमध्ये आंतरकलह झाला. शिवसेनेचे मंत्री, आमदार, खासदार हे उद्धव ठाकरेंवर मोठ्या प्रमाणात नाराज झाले. उद्धव ठाकरे त्यांना साधी भेट पण देत नव्हते. अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी अडीच दिवस मंत्रालयात गेले नाही, आमदारांची कामं केली नाही, खासदारांची केली नाही, मंत्र्यांना भेट दिली नाही, लोकांना निधी मिळाला नाही, विकासाची कामं मतदारसंघात होत नव्हती.
लोक प्रश्न विचारत होते की अडीच वर्षात आमचं डांबर पडलं नाही, कुठं खडी पडली नाही, लोकांना कुठली योजना नाही. मग फक्त काहीतरी एखादी योजना राबवायची. आता दोन हजार चौदामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती. शेतकऱ्यांना पीक विमा पण दिला होता. अनेक अशा योजना आहेत, त्या शंभर आपल्याला या सगळ्या गोष्टी बोलता येतील. मार्केट कमिट्यांमध्ये किंवा बाजार समितीमध्ये जी काही शेतकऱ्यांच्या मालामधून आडत कापत होते ती आडत सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी कमी केलेली आहे. ही व्यापाऱ्यांना आडत द्यावं लागते, आता शेतकरी देत नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. त्यामुळं शेतकऱ्यांची लूट कोण करत होतं? काँग्रेस करत होतं की भारतीय जनता पार्टी करत होतं? या गोष्टीचा सुद्धा लोकांनी कधीतरी विचार केला पाहिजे. मग आता देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी दिली, मग त्याच्यामध्ये लोकांनी असं म्हणायचं का नाही, देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफी दिली मग ती फक्त दोन लाखाच्या आतमध्ये होती, मग दोन लाख रुपयाचं कर्ज आमचं माफ झालं नाही. त्यात देवेंद्र फडणवीसांनी अनेक निकष लावले होते, अनेक गोष्टी कराव्या लागत होत्या, खूप आम्हाला कागद करावे लागत होते, खूप आम्हाला त्या अटी शर्तीचं पालन करावं लागलं. मग उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणावीस ते अडीच वर्ष काय असेल पुढे त्यांनी पण उर्वरित लोकांना कर्जमाफी दिली. फक्त अंगठ्यावर कर्जमाफी दिली, अंगठा ठेवला की दोन लाख रुपये मिळायचे. माझं असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंनी त्यांच्या खिशातले पैसे दिले नाही, न देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या खिशातले पैसे दिले. दोन्ही मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या तिजोरीतून आणि जनता जी काही टॅक्स भरते त्यातून लोकांना, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. शेतकऱ्यांना कर्जमाफी होऊ नये या गोष्टीला माझा विरोध नाहीये, पण अंगठ्यावर कुठल्याही अटी शर्ती न करता शेतकऱ्यांना उद्धव ठाकरेंनी कर्जमाफी दिली, त्याचं लोक वाहवा करतात ते. आणि देवेंद्र फडणवीसांनी जी कर्जमाफी दिली, निकष लावले, अटी शर्ती लावल्या, जे लोक शंभर टक्के त्यामध्ये खरे आहेत, लाभार्थी आहेत, ते त्यामध्ये येतील, त्यांनाच पैसे मिळतील, अशा प्रकारचं कामकाज केलं.
खरं तर या गोष्टीला लोकांनी महत्त्व दिलं पाहिजे की राज्याची तिजोरी ज्या माणसाकडं विश्वासार्हतेने दिली जाते त्यांनी काही पैसा लुटायचा असतो, त्यांनी जनतेची जी काही तिजोरी आहे ती लुटायची असते का आपलं सरकार खुर्ची टिकावी, लोकांनी आपल्याला पुढे जाऊन मतं द्यावी, मग चला वाटप करा, एक अंगठा ठेवला की दोन लाख रुपये मिळाले, मग त्यामध्ये खोटे किती खरे किती हे काही बघायचं नाही, फक्त अंगठा दिला की दोन लाख रुपये. मग या सगळ्या गोष्टी निकष जर देवेंद्र फडणवीसांनी पाहिल्या असतील आणि त्यामध्ये जर ओरिजिनल शेतकरी बसत असतील आणि त्यांचा फायदा होत असेल, विनाकारण जे काही खोटे शेतकरी गोरगरिबांच्या नावाखाली यांनी करोडो रुपये जे काही लुटलेत राज्याचे, अशा शेतकऱ्यांना जर देवेंद्र फडणवीस गाळप लावित असेल, चाळण लावित असेल तर त्यामध्ये कोणाचं नुकसान होण्याचं काय कारण आहे? शेतकऱ्याच्या नावाखाली जर चोरच त्याचा लाभार्थी होत असेल तर अशा ज्या काही योजना आहेत कर्जमाफीच्या ज्या उद्धव ठाकरेंनी दे दिल्या, या प्रसिद्धीसाठी किंवा वाहवा लुटण्यासाठी कदाचित चांगल्या होऊ शकतात, कारण चोरांना त्याच्यामध्ये पैसे मिळालेत. त्यामुळं तुलना आपण केली तर देवेंद्र फडणवीसांनी काय केलं, उद्धव ठाकरेंनी काय केलं, पुढे जाऊन त्यांच्याबद्दलचा काय घात झाला, आता या सगळ्या गोष्टी नंतरच्या प काही गोष्टी असतील, त्यांनी काही विकास केले, त्यांच्या देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये काय काय झालं, मागे काय झालं, आता परत फडणवीसांचं, शिंदेचं आणि पवारांचं सरकार आलं, त्याच्यामध्ये मुंबईचा विकास काय केला काय नाही केला, मग मुंबईने भारतीय जनता पार्टीला किती सीट दिले, शिंदेंना किती दिले, का कुठली गोष्ट करायची राहिली, तेव्हा लोकांनी असं म्हणायचं की त्यांनी काही केलं म्हणजे यांनी करायचं नव्हतं, मग यांनी काही भजन करायचं होतं. उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली, उद्धव ठाकरेंनी गद्दारी केल्यावर यांनी काही फक्त त्यांच्याकडे पाहत बसायचं होतं, नाहीतरी अडीच वर्ष फडणवीसांनी काहीच केलं नाही आणि अडीच वर्षांनी शिंदेंनी केलं. मग आता शिंदेंनी बंड केलं, राज्यात परत निवडणुका होऊ नये म्हणून फडणवीसांनी त्यांना आपले आमदार बहुमत देऊ केलं, राज्याची परिस्थिती अस्थिर होऊ नये म्हणून सरकार बनवलं. लोकांचं असं मत आहे की हे सगळं घडून आणलं फडणवीसांनी घडवलं आणि फडणवीसांनी फार मोठी चूक केली. उद्धव ठाकरेंनी काही चूक केली नव्हती. उद्धव ठाकरे ज्या प्रकारे फडणवीसांबरोबर वागले, ती काही त्यांची चूक नव्हती, पण देवेंद्र फडणवीसांची बाकी चूक होती. अशा पद्धतीचं जे काही नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं आणि ते लोकांपर्यंत भारतीय जनता पार्टीला पण पोहोचवता आलं नाही. कदाचित लोक त्याच्यावर लोकांना विषारी प्रचार पण लागतात. आता मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य महाराष्ट्रामध्ये काही लोकांना एक अल्पसंख्याक ब्राह्मण मुख्यमंत्री राज्याचा कसा असावा किंवा का व्हावा चालत नाही, जळफळाट होतो. अनेक लोकांना त्यांची जात काढावी लागते, त्यांच्या पोटावर व्यंगावर बोललं जातं. अक्षरशः आपण या आंदोलन काळामध्ये त्यांच्या बाबतीत वाईट शब्दात टिपण्या सुद्धा आपण या मराठा आंदोलन काळामध्ये आपण पाहिलेलं आहे. आम्ही आरक्षण मागतोय, तुझी बायको मागत नाही, तुझी मुलगी मागत नाही, अशा पद्धतीचं घाणेरडं विधान सुद्धा फडणवीसांच्या बाबतीत केलेले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस आणि आत्ताचं जे सरकार आहे, फडणवीसांनी एक रुपयाचा भ्रष्टाचार केला असेल तर तो विरोधकांनी दाखवला पाहिजे. तुम्ही शंभर शंभर कोटीचं टार्गेट ठेवायचं, पोलिसांना शंभर कोटी दर महिन्याला आणून द्या, वसुली करायची आणि बदनाम बाकी देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरेंच्या नाकाखाली अनिल देशमुख गृहमंत्री होता आणि जेलमध्ये जाऊन आलेत. शंभर कोटीचं पोलिसांना टार्गेट दिलं बिअर बारवाल्यांकडून आणि ह्या सगळ्या गोष्टी अक्षरशः लोक नजरेतून बघतात आहे आणि बदनाम बाकी देवेंद्र फडणवीस या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा सगळेच देवेंद्र फडणवीसांवर खुश नसू शकतात, त्यांना पण देवेंद्र फडणवीसांची अलर्जी आहे. काही लोक विनाकारण जे काही वादग्रस्त विधानं देतात, चंद्रकांत सुळे असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील. आता आशिष शेलारांचं आपण काही विधान पाहिलं नाही, पण या सगळ्या पराभवाचं खापर जे काही देवेंद्र फडणवीसांवर फोडलं जातं, ठीक आहे, ते मोठ्या मनाचे, त्यांनी राजीनामा मी देतो, मला संघटनेत काम करायचं असं म्हटलं असेल, पण ही सगळी जबाबदारी तसं पाहिलं तर दोन्ही प्र अध्यक्षांची आहे, प्रदेश अध्यक्षांची आहे किंवा मुंबईच्या अध्यक्षांची आहे.
या सगळ्या गोष्टी सुद्धा आहे का देवेंद्र फडणवीसांनी एकदम पाप केले आणि हे एकदम साधू संत आहे असं होत नाही. देवेंद्र फडणवीसांनी साथ दिली, कदाचित एकनाथ शिंदेंना दिली असेल, अजित पवारांना दिली असेल, पण हीच गोष्ट जर देवेंद्र फडणवीसांनी समजा आपण म्हणू केली आणि ही केली नसती, आजची परिस्थिती अशी असती की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडीकडे असत्या, हे शिंदे तिकडं असते, अजित पवार तिकडं असते आणि एकटी भारतीय जनता पार्टी अकेली पडली असती. तेव्हा अठ्ठेचाळीस मधून एक तरी जागा भारतीय जनता पार्टीची निवडून आली असती का? जर शिंदे उद्धव ठाकरे बरोबर असते, अजित पवार शरद पवारांबरोबर असते आणि काँग्रेस त्यांच्या बरोबर असती, तर एखादी जागा महाराष्ट्रात निवडून आली असती का? याचाही शोध लोकांनी घेतला पाहिजे. जे झालं ते चांगलंच झालं. निवडणुका येतात, निवडणुका जातात, यश येतं, अपयश येतं, पण कोणाच्या तरी फक्त कोणाला तरी टार्गेट करायचं, कोणाला तरी सतत जातीवरून त्याचा द्वेष करायचा, ही गोष्ट अतिशय निंदनीय, अतिशय घाणेरडी आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत आपण जे म्हणतोय की देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस तुम्ही महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीमधून वजा करा, पुढे उत्तर शून्य आहे सध्या. आता तो पक्षाने काय निर्णय घ्यायचा आहे, देवेंद्र फडणवीसांनी काय त्याच्यामध्ये निर्णय घ्यायचा आहे, हा तो त्यांचा प्रश्न आहे. पण सध्या तरी गोल मोठा झिरो आहे. देवेंद्र फडणवीस अतिशय ब्रिलियंट, अतिशय निष्कलंक माणूस आहे, हुशार आहेत, पण फक्त जात आडवी येते, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. कुणी गाढवानी मूर्खानी देवेंद्र फडणवीसांना शिव्या द्यायचा आणि मी सागर बंगल्यावर येतो, दुनियादारी करतो आणि आई बहिणीवर शिव्या ऐकणारा एकमेव नेता महाराष्ट्रामध्ये आहे तो देवेंद्र फडणवीस आहे. इतका मनाचा मोठ्यापणा आपण कुठं पाहिला नाही. निर्णय होईल, निर्णय घेतील ते, काय घ्यायचा तो घेतील. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं काय व्हायचं ते होईल, पण त्या माणसाला जे काही टार्गेट केलं जातं ते फक्त जातीमुळं, जाती द्वेष, बाकी दुसरं काहीच नाही. त्या माणसाची चोकी बरोबर हा शेवटी परमेश्वर बघेल. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.